चला तर मग नमस्कार सांगलीकर, माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदा जाऊन कोल्ड्रिंक आणली, म्हणजे गेलतो दुसऱ्या कामाला पण कोल्ड्रिंक घेऊन आली. आणि त्यानंतर आमचा ठरलेला डीमार्टला जायचा प्लॅन. दोन दिवस आधी लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले सोडवायला तर पाहिजे, सो आम्ही त्यासाठी निघलो. निघताना कळालं की खूप खूप ऊन आहे. त्यानंतर रिक्षावाल्यांचं तर काय सांगायलाच नको.
त्याला एक तर मी त्या रिक्षाला सांगाल जा म्हणून, जाईना, पण आमच्या संगट तर तिरसटवानी भांडायला की की किती किती तुम्ही बार्गेनिंग करताय.
बघ तर आमच्याकडे नाही येतच पैसे सुट्टे ऑनलाईन होते.
आणि पैसे नाही आमच्याकडे, भिकारी आहे, तुला काय करायचं आहे?
आम्ही असलं चांगलं आवरून आलं तरी वाटत असेल हजार रुपये.
त्यानंतर मी ध्येय ठरवलं की चालतच जाणार आणि आयुष्यात कधी न हत्ती बघितलेला मी हत्ती बघून व्हिडिओ केला त्याचा. त्यानंतर डीमार्टला बघून आनंद झाला की मला मुख्यमंत्री पदासाठी निवडणुकीत अ, उभारलेलं आहे किंवा मी निवडूनच आलेला आहे, इतका आनंद मला झालेला असं समजा. तर डीमार्टमध्ये गेल्यावर कळालं की दिवाळी चालू होणार आहे किंवा चालू झाली आहे. त्यानंतर आम्ही जरा बघितलो, जे जे घेऊ शकत नाही, जिसमें हमारा घर चला जाएगा वो चीजें हमने देख ली. उसके बाद विद्या का बैंक बैलेंस भी देख लिया, क्योंकि लाडकी बहीण तो अभी उड़ गई सारी. और आणि लहानपणी जे मिळत नव्हतं, म्हणजे खेळायची इच्छा होती पण मिळालं नाही, त्या गोष्टी बघून तर आता हसूच येतं, का पाहिजे माहित नाही. त्यानंतर आम्ही खाली पोहोचलो आणि जाताना तर इतकी गर्दी होती बॅग घ्यायचं. इथनं मी बाहुबलीसारखी बॅग घेऊन आलो आणि इतकी खुशी मला माझ्या आयुष्यात झालेली नाहीये. त्यानंतर ही वरून बॅग घेतली, सतरा रुपयाची बॅग घ्यायला लागली. रे देवा, सतरा रुपयाची बॅग घेतली घ्यायला लागली. आणि विद्याच्या लाडक्या बहिणीमधले थोडं पैसे वाचलेलं, सो विद्यानं आम्हाला थालीपीठ दिलं मला म्हणजे. मग थालीपीठ खाऊन आम्ही रिक्षात बसलो. त्या रिक्षावाल्या संगत पण कान झालाच, म्हणजे बोलायचं ते झालंच. त्यानंतर आम्ही दिवाळीचा ड्रेस बघितला.
नाही पैसे. टेन्शन आलं हिला व्हिडिओ करायचं सुचते, मला टेन्शन आलं ड्रेसचं, मला भेटत.
मग ह्या सगळ्या दुःखांसकट आम्ही गेलो जाम बीम खात. त्यानंतर आम्ही संध्याकाळी पोहोचलो. माझा थंब तुम्हाला दिसत असेल, ह्याचा अर्थ आम्ही पोहोचलेलो आहे व्यवस्थितरित्या.
ये देखो ढंटडन.
कर ना नीट विद्याकडून मला
खरंच फार छान दिसतोय.
खतर.
हे वैष्णवीला डार्क फॅन्टसी तिला फार. हे मी रियाला आणले कारण हे हिला घेतलंय. फार सुंदर दिसते पण तेवढी छान.
डीमार्टची अनबॉक्सिंग तर ऐक तुम्ही ऐकलीच असेल. ही रियान आणलेले कपडे होते. नंतर नेटफ्लिक्सवर मूवी बघितली. बस, thank you so much.